राम राम मंडळी. तर अजून मी वारमा तोर निंदानी शे, खुरपं बी लिना हातमा, पण म्हटलं चला ते मक्काकडे जाऊ आपण, कारण मक्काले पाच सहा दिवस हुयात मटेरियल देवाले, त्यानंतर मी वारमा होणूच नाही. तर म्हटलं चला ते आपण वारकडे एक चक्कर मारी येऊ, मक्काकडे जाऊ आपण. तर देखा मना मागे मक्का आहे, देखल्या कितली वाढी गई ती मटेरियल दिल्यानंतर. डोळ्यावर जेव्हा आपण देखतच नाही तोपर्यंत काही समाधानी वाटत नाही. तर मग तोर निंदता निंदता मी इकडे येऊन द्या खाली मक्का द्या खाली. तर मी तुम्हाला ते समोरला कॅमेरा मी देखाडस. तर देखा आईशी आपली मक्का मस्त आहे मक्का, हिरवी हिरवी गार. फक्त पाणी पाहिजे तिला, पोटभर असतं पाणी नाही तिले. एकच नंबर आहे. आणि पाच सहा दिवसापासून काही वारमा चक्कर होता नाही, म्हटलं चला ते देखील आपण तोर पण निंदीव. आणि इकडे समोर देखा देवबाप्पा भलता उठेल छे, पण तर अजून काही वातावरण वाटे नाही राहणार यावानं पाणी उठेल तर गंज छे. आणि इकडे आते तुम्हाला समोर दाखाडस मी आपलं फार्म हाऊसवरलं वातावरण. तर आहे आपलं फार्म हाऊस. देखील झाडे सुद्धा मस्त हिरवागार व्हियात. आणि इकडे आपल्या बकऱ्या शेत सोडेल चराले. आणि समोर देखा त्या मालक उभा आहेतच. त्या समोर मालक उभा आहेतच, बकरीसवर लक्ष ठेवाले. आणि इकडे आपले तोर लायल. तर हे तर काही तोर निंदाले म्हणून मी आज बारीक भरपूर गवत जायले. म्हटलं चला आते आज तोर निंदीव आपण. आणि त्यांना पहिले म्हटलं चला आपला यूट्यूबर सबस्क्रायबर आपली फॅमिली यसले आपलं शेडवरलं वातावरण देखाडी देऊ, वावरमधलं वातावरण. आणि देखा इकडे मस्त फुलेले आज देखा, एकच नंबर आहे.
तर देखा आज तोर निंदाले येईल तुम्ही असे तोरशे आपले मस्त आणि गवत भरपूर जायले. पहिले बारीक होतं म्हणून काही निंदी नव्हती, तर आता मस्त शात नाही सारखं. म्हटलं चला आज निंदी वाते तोर आपण. तर का मी तोर लायले आणि मा तोर हे परत काही उडीदनं झाड आहे आणि त्यांना आपण मठ लायले. देखा मठ सुद्धा लायले, जास्त नाही लायले, घरपुरतंच लायले, थोडं थोडं सगळंच वाण लायले तशांना. तर अशी तोरशी मस्त वाढेल आपली. आणि असं निंदाना काम चालू शे आते, तोर निंदाना काम चालू शे. तोर निंदायला गेलो तुम्ही, पण मग कसं रास मग आवरावत नाही, म्हणून मी आज पहिले मक्का देखाल भाऊ, मक्का देखी म्हणून नंतर इकडे आते तोर निंदी रणू आते. तर आज छोटासा व्हिडिओ बनाय मी, तर कसा वाटणार तुमले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मला चॅनल नवीन असाल तर मला चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला मग पुढला व्हिडिओ भेटू आपण, तोपर्यंत राम राम.